माढा लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ पंढरपूर तालुक्यातील पूर्व भागातील गावांचा माळशिरस पंचायत समितीच्या माजी सभापती वैष्णवी देवी मोहिते पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत गावभेट दौरा करण्यात आला. यावेळी त्यांनी देशाचे नेते शरद पवार आणि माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी सोलापूर जिल्ह्यासाठी केलेल्या कामांना उजाळा देत माढा लोकसभा मतदारसंघात योग्य व्यक्तीची निवड करण्याचे आवाहन करत उपस्थित ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी त्यांच्यासोबत महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी तालुकाध्यक्ष दीपकदादा पवार यांनी पाणीदार आमदार म्हणून घेणाऱ्या खासदार निंबाळकरांना ओपन चॅलेंज केलं आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
पाणीदार खासदार म्हणून सगळीकडे चर्चा व्हायला लागली. मी पाणी दिलं, पाणी दिलं म्हणून असा विरोधकांकडून प्रचार झाले, काय सांगाल?
आता खरं तर माढा लोकसभेच्या या निवडणुकीच्या रणांगणामध्ये जे काय विरोधकांनी जे काय लोकांना भूलथापा द्यायचं काम सुरू केलेलं आहे, पाणीदार खासदार म्हणून त्यांनी एक स्वतःचीच प्रतिमा, स्वयंघोषित पाणीदार खासदार आहेत ते, हे जी बनवण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे तो शंभर टक्के लबाड त्यांचा हा कार्यक्रम आहे. का तर कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना असेल, निरा भाटघर संदर्भात योजना असतील, उजनी धरणाच्या बाबतीतला प्रश्न असतील, या सगळ्या बाबतीमध्ये माननीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब सातत्यानं गेली तीस चाळीस वर्षे काम करतायत आणि मी त्याचा गेल्या वीस वर्षापासूनचा साक्षीदार आहे. दोन हजार पाच सालापासून की ज्या ज्या वेळेस आम्हाला उजनीच्या पाण्याचा प्रश्न भेडसावेल, निरा भाटघरच्या पाण्याचा प्रश्न भेडसावेल, त्या त्यावेळेस आम्ही आम्हाला विजयदादांशिवाय पर्याय नव्हता. दादांसमोर आम्ही गेल्यानंतरच आमच्या पिकांना पाणी मिळत होतं. कृष्णा भीमा स्थिरीकरण या विषयामध्ये तर सातत्यानं आदरणीय विजयदादा असतील, आदरणीय रणजितदादा असतील आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली वैयक्तिक मी दोन हजार बारा तेरा सालापासून काम करतोय. दोन हजार बाराच्या दुष्काळामध्ये ज्यावेळेस पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस या जिल्ह्यातील जवळपास तीस पस्तीस लाख लोकांच्या सह्या की ही योजना झाली पाहिजे म्हणून गोळा करण्याचं काम रणजितसिंह मोहिते पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केलं होतं. त्यावेळेस या जिल्ह्यामध्ये जेवढ्या छावण्या होत्या त्या प्रत्येक छावणीवरती स्वतः व्यक्तिशः रणजितदादांचा एक प्रतिनिधी म्हणून त्या आम्ही जात होतो, त्या लोकांशी भेटत होतो आणि त्या लोकांच्या सह्या घेऊन असं संपूर्ण असं तो जो काही सह्या होत्या त्या आम्ही सरकारकडे पोचवल्या. आ ह्या जिल्ह्याला माहिती आहे की दोन हजार चारपासून दादाचा स्व स्वप्नदर्शी असणारी ती जी कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना आहे त्याचं श्रेय विजयदादांना मिळू नये एवढ्या एकाच गोष्टीसाठी आपल्या जिल्ह्याला वनवास भोगण्याची पाळी काही नेते मंडळींनी आणलेली आहे. फक्त आणि फक्त ती योजना होऊ शकते. आज मुंबईमध्ये तुम्ही एक पूल सत्तर सत्तर हजार कोटीचा बांधता आणि ज्या ठिकाणी सहा जिल्हे आणि पस्तीस तालुक्यातील दोन लाख हेक्टरहून जास्त क्षेत्र ओलिताखाली येतं आहे, अशी असणारी योजना मात्र तुम्ही विजयदादांना श्रेय मिळू नये म्हणून गेली वीस वर्ष बासनात गुंडाळून ठेवलेले आहे. आणि हे जे काय कारकट कारस्थान ज्यांनी केलं त्या लोकांना धडा शिकवण्याची ही उद्याच्या निवडणुकीची वेळ आहे. आणि म्हणून आम्ही सगळे धैर्यशील भैया मोहिते पाटलांच्या पाठीशी ठाम आहोत. आणि जे मी स्वतः एका म्हणजे माझ्या गावात महावीर पाणी वापर संस्थेचा चेअरमन आहे आणि माझ्या निरा राईटचे जी ब्रँच दोन आहे त्या ब्रँच दोनवरती पंधरा सोसायट्या पाणी वापर सोसायट्या काम करतात. त्या करण्यासाठी दोन हजार चौदा पंधरापासून एकोणीसपर्यंत मी कार्यशील होतो. त्यामध्ये आम्हाला वेळोवेळी दादांची मदत झालेली आहे. आणि दोन हजार एकोणीस साली हा पाणीदार खासदार आहे म्हणून सांगतायत का नाही, दोन हजार एकोणीस साली जवळपास निरा राईटच्या सगळ्या सोसायट्या स्थापन झाल्या, कार्यान्वित झाल्या आणि त्यानंतर सोसायटीच्या माध्यमातून पाणी मिळालं जाते. मग नेमकं ह्यांचं पाणी जिरतंय कुठं, मुरतंय कुठं, हे आता आपल्याला ठरवण्याची वेळ आलेली आहे.
मोहिते मोहिते पाटलांना शह देण्यासाठी अ, शिंदे बंधूंनी जोर दिला आहे, यावर तुम्हाला काय वाटतं? हे गाव सुद्धा शिंदे बंधूंकडे जोडलेलं आहे.
खरं तर स्थानिक राजकारणाच्या पलीकडे निवडणूक गेलेली आहे. ही निवडणूक आता कार्यकर्ता, पुढारी, नेता, आमदार यांच्यापेक्षा जनतेनं हातात घेतलेली आहे. आम्ही फक्त लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करतोय, पण प्रत्यक्ष जनतेनं भूमिका ठरवलेली आहे की वैयक्तिक बबनदादा असतील, मामा असतील, ते ते त्यांचे त्यांचे कार्यकर्ते असतील, त्यांनी देखील त्यांना सांगितलेलं आहे की बाबा या निवडणुकीमध्ये ही देशाची निवडणूक आहे, आपण ज्या त्यावेळी बघू, परंतु यावेळेस मात्र धैर्यशील भाई यांच्याच पाठीशी आम्ही आहोत, तुतारीच्याच पाठीशी आहोत. करत आता मतदारसंघातून फिरतायत. माझं त्यांना चॅलेंज आहे, हा या जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्ती हा शिवरत्नावरती जातो कधी ना कधी वेगवेगळ्या कामाच्या निमित्तानं. शिवरत्न बंगल्यावरती गेल्यानंतर ज्यावेळेस आपण एंट्री मारतो त्यावेळेस उजव्या बाजूला पहिल्यांदा कृष्णा भीमा स्थिरीकरणचा पूर्ण नकाशा, पूर्ण प्रकल्प कशा पद्धतीने होणार आहे, कोणत्या नदीतून सुरुवात होणार आहे आणि उजनीमध्ये कशा पद्धतीने शेवट होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा एक मोठा अलट नकाशा अगदी भिंत भरून तिथं काढलेला आहे. त्यातून जर आतल्या रूममध्ये आपण जर गेलं तर निरा देवघर प्रकल्पाचा नकाशा तिथं बघायला मिळेल, उजनी प्रकल्पाचा संपूर्ण पाणी वाटपाचा नकाशा बघायला मिळेल. म्हणजे या सोलापूर जिल्ह्याला जे पाणीदार बनवत आहेत ते सर्व नकाशे, ते सर्व प्रकल्प हे मोहिते पाटलांच्या संकल्पनेतील आणि त्यांचा त्यामध्ये वाटा असणारं असं हे मोहिते पाटलांचं कुटुंब आहे. आणि हे सगळं जिल्ह्याला माहीत असताना याच जिल्ह्यात येऊन स्वतः पाणीदार खासदार मानणाऱ्यांना माझं चॅलेंज आहे, त्यांनी त्या प्रकल्पाची सुरुवात आणि शेवट कुठं होते आणि किती टी एम सी कुठं कसं वाटप होतं हे जर एका दमात सांगितलं तर ह्या जिल्ह्याला कळेल खरं काय आणि खोटं काय.
आता इलेक्शन.